माननीय व्यासपीठ, बराच उशीर झालेला आहे. भाषणं सर्वांची झालेली आहेत. बरंच बरंच काय काय त्याला चटणी मीठ मसाला लावून बरंच बरंच सहकार्याने माझ्या सांगितलेलं आहे, मित्रांनी सांगितलेलं आहे, खास मित्र पण दोघे आलेले आहेत, तसेच विद्यार्थी पण आलेले आहेत. माझे नातेवाईक मंडळी आहेत, माझी आई, मावशी, माझा भाऊ किरण, भाऊजय, तसेच माझी नगराध्यक्षा मॅडम स्नेहाताई पाटील, त्यानंतर माझे साडू आलेले आहेत नागवेकर, पाठीमागे मेवणे बसलेले, त्यांना पुढे बोलवतो तरी दोघंही येत नाही. तर असा हा टोटली माझी बहीण आलेले, भाऊजी आलेले, काल बरीच माणसं आजचा वर्किंग डे असल्यामुळे आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलेली नाहीत, तरीसुद्धा ते कालच्या कार्यक्रमाला आलेली होती. तर असे बरेच माझे नातेवाईक मित्र हे सर्व येऊन आजचा हा जो आपला म्हणजे माझा, आपला म्हणजे तुमचा नाही, माझा, कारण माझा बोलण्यासाठी मला जरा बरं वाटतं. मी बोलतो, मी इथं कॉलेजमध्ये असताना सुद्धा हा माझा कॉलेज आहे, माझ्या कॉलेजमधले जे विद्यार्थी आहेत ते माझे आहेत, त्यांचं शिक्षण पूर्ण करणे ही सरकारची जबाबदारी जरी असली तरी ती माझ्यावर मी घेत होतो. आतापर्यंत मी एक अर्ध्या तासापूर्वी इथे येऊन गेलो, मी 9:30 9 वाजता येऊन गेलो. त्यानंतर मार्केटला काही वस्तू आणण्यासाठी गेलो, तर त्या सर्व मुली मला तिथे भेटल्या, त्यांनी घरात घेतलं, सर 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 थांबा थांबा, तुला काय झालं? तू ते नाही क्लास कधी चालू करता? त्यांना बोल थांबा जरा, बोल आजच्या कार्यक्रमामध्ये काय होईल त्यानंतर मी तुम्हाला उद्या सांगतो. नाही, आमचं टायमिंगसुद्धा चेंज झालं. तर ठीक आहे, आपण त्यानंतर बोलू. आपण त्यांना सांगितलं मी 1-2 दिवसांनी आपण बोलू. आजच्या कार्यक्रमाच्या माननीय अध्यक्ष आणि उपाध्यक्षा जोशी मॅडम, सुशीलाताई म्हात्रे मॅडम, गुंजाल मॅडम, तसेच माझे ज्यांनी मला आणलं दोन्ही होते, मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक Masal sir, madam Gadre sir, तसेच आजच्या या संचालक मंडळामधले आपल्या धडाडीचे कार्यकर्ते, म्हणजे की त्यांची ठोस पावलं असायची, माझा आणि त्यांचा विचार कधी कधी जमायचा, असे प्रमोदजी फायदे, तसेच डायरेक्टर वाणी, आम्ही दोघंही एका बॅचला होतो, आम्ही एका बॅचमध्ये होतो. तसेच दांडेकर साहेब, तसेच आरेकर सर, की आरेकर सर आणि मी बरेच वर्ष स्पोर्ट्सचं असलं की दीपक तू एक काम कर, काही करू नको, हे स्पोर्ट्सचं काम आहे ते तू घे, तुझ्याकडे घे, म्हणजे तुला विद्यार्थी काय बोलत नाही. त्यांना माहीत होतं की विद्यार्थी मला बोलणार नाही, म्हणजे माझा निर्णय चुकीचा असला तरी पण ते बोलत नव्हते, का त्यांना माहिती आवाज तसा होता आपला. तर तसेच आताचे मुख्याध्यापक राणे सर आणि आम्ही आवर्जून बरेच दिवस आम्ही त्रास, मी तर भरपूर दिवस त्रास दिलेले असे माझे आवडते पर्यवेक्षक आर्यन मोरे सर आजच्या कार्यक्रमासाठी, sorry sorry, BS More sir, Aryan More सरांना मी बोललो होतो या म्हणून, ते पण होते तेव्हा पण मजा यायची. म्हणजे मजा यायची म्हणजे आता किती मी सांगत नाही तुम्हाला, फार उशीर झालेला आहे. तर आताचे पर्यवेक्षक BS More sir आणि आमच्या सहकारी रोटकर मॅडम यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. तसेच सहकारी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माझे विद्यार्थी मित्र, तसेच विद्यार्थिनीसुद्धा येऊन गेल्या, तसेच आमचे शेजारी भायदे मॅडम, तसेच रांजणकर कुटुंबीय, तसेच माझी मावशी आलेली आहे, मेवणे आलेले आहेत, सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतोय. आणि मी जास्त काही बोलणार नाही आहे, कारण पोटामध्ये खलकी पडलेली आपल्याला वाटते की जेवणाचा आणि त्यात लाईट गेलेली आहे. ठीक आहे, आज माझा रिटायरमेंटचा दिवस आहे. विशेष म्हणजे मी ज्या स्कूलमध्ये शिकलो त्या स्कूलमध्ये नोकरी लागली. मला अतिशय आनंद होतो की ज्यांनी मला शिकवलं त्या स्कूलमध्ये शिक्षक पण होते, माझे गुरुवर्य पण होते आणि ज्यांना मी शिकवलं त्यांच्याबरोबर मी काम केलं. म्हणजे तिहेरी संगम मी ह्या आपल्या या स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये असताना उपभोगलं आहे. त्यामुळे सर्व जे सहकारी माझे जे मित्र आहेत ते बरेच मला सहकार्य करायचे आणि मी त्यांच्यासमोर एक शिक्षक म्हणून कधीच असा माझा ठसा उमटवलेला नाही आहे. मी त्यांचा सहकारीच आहे, मी तुमच्या बरोबरचाच आहे. जर कुठलेही असो, आता तोडले पाटील सर आहेत, गोगे सर आहेत, बरोबर ना, तिकडं स्टाफपैकी उल्हास गुंजाल आहेत, तसेच माझे खास ज्यांनी मला सहकार्य केलं ह्या इथं येण्यासाठी माझे अण्णा वाडकर जे गेले ते सुद्धा त्यांनी मला बरंच सहकार्य केलं. तसेच मॅडम आहेत इकडं, दांडेकर मॅडम आहेत, नंतर बाकी मॉर्निंग स्टारचा स्टाफ आहे, ह्यांनी बरेच बरेच सहकार्य केलं की माझा असा परिचय नाही कुठल्या वर्गाबरोबर किंवा कुठल्या शिक्षकाबरोबर किंवा शिक्षिकेबरोबर, असा माझा कधीच झालेला नाही आहे. कारण आवाजच तसा होता आपला की त्यांनी कुठं मी जरी ग्राउंडवर जरी असलो तरी विद्यार्थी तसे दणकायचे, म्हणजे आवाजाला घाबरतच होते. अजूनसुद्धा ते घाबरतात, नाही असं नाही. तसेच माझे मित्र बोला आणि भाऊ बोला, आशिष पालशेतकर आहेत. त्यानंतर आमच्या संस्थेचे खजिनदार आणि समाजाचे कार्यकर्ते सुरेश काशेकर ह्याने, तसेच आता हे बसलेले सर्व विद्यार्थीच आहेत. आता संगणकाचं ज्यांनी जे कार्य हातामध्ये घेतलेलं आहे आणि जे चांगल्या प्रकारे टीच करतील असे वर्तक, यांचं सर्वांचं स्वागत करतोय. की ह्यांच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की घरात आम्ही चार भावंड होतो. माझं शिक्षण बेताचं झालेलं आहे. मी एवढ्या काय टॅलेंट, आता त्यांनी उल्लेख केला त्याप्रमाणे टॅलेंट होतो असा नाही आहे, होतं, पण मला पैशाची कणकण ही मला तेव्हापासून भासत होती. पैसा जो आहे तो कसा कमवला पाहिजे आपल्याला, तेव्हा जाणीव होत होती. मला माझ्या आईवडिलांनी, म्हणजे वडील नाना, आम्ही त्यांना बोलायची, आई आहे, आणि बरंच सहकार्य केलं, तू शिकलास तर फायदा होईल. पण मी एकटाच शिकलो, माझे तिन्ही भावंडे शिकली नाही. आता त्याला त्यांचा योगायोग बोलायला लागेल. शिक्षणासाठी सर्व खर्च करायला तयार होते आई वडील, पण प्रॉब्लेम असा झालेला आहे, मी एकटाच शिकलो. त्यांनी मला बराच पाठिंबा दिला की तू तरी काहीतरी कर. आणि माझी अशी, या या पुढे या, माझी अशी इच्छा होती की आपण काहीतरी शिकून आपलं नाव कुठंतरी कमवलं पाहिजे. की विशेष म्हणजे सर्व आता माझ्या मित्रांनी सांगितलं की जगदीश वरसोलकर, तर आता आमची मामी आलेली आहे, भाऊजाई आलेली आहे, त्यांची तर आम्ही रूम घेऊन अभ्यास करत होतो. आता आमची अभ्यास करण्याची मेथड कशी होती ते त्यांनी काही सांगितले नाही. आम्ही रात्री 12 वाजले की प्रॉब्लेम सोडवायला बसायचे, म्हणजे पेपर परीक्षा जवळ आली. हे विद्यार्थ्यांना मी कितीतरी वेळा सांगितलेलं आहे, किती वेळा बोललोय त्यांना की तुम्ही असं करा ना की तुमच्या ज्या वेळेला डोक्यात नसेल काहीतरी, आपल्याला वाटत असेल की आपलं आता डोकं चालत नाहीये, तर तुम्ही त्या अभ्यासाचं जे आहे ना ते मूड बदला, लेखी करा. तर आम्ही रात्री 12 वाजता अभ्यासाला पेपर सोडवायचे, म्हणजे 3 तासाचा पेपर टाइम लावून सोडवायचे आणि 3ला झोपायचे. झोपल्यानंतर लवकर उठत होतो, 8, 8:30पर्यंत आम्ही उठत होतो आणि त्यानंतर कॉलेजला आम्ही येत नव्हतो, कारण शेवटचे 2 महिने असा अभ्यास केला आम्ही. आणि खरोखर की माझे गुरुवर्य आपदेव सर हे टॅलेंट होते, त्यांनी खरोखर मला अकाउंट चांगल्या पद्धतीने शिकवलं. म्हणजे मी चांगल्या पद्धतीने त्यांचं कॅप्चर केलं होतं की मी आपल्या मॅडम सरांना, मॅडमना बोललो होतो, आल्या नाही त्या. तर असा कार्यक्रमाला त्यांची पण उपस्थिती, आता ते नाहीत, आपदेव सर नाही आहेत. जाधव सरांना मी बोलवतो, जाधव सर सुद्धा, जाधव सर बँकिंगला होते, मी बँकिंगचा, मी कॉमर्सचा नाही आहे हो. हां, नाहीतर आतापर्यंतचा गैरसमज बरंच झालेला आहे. मी बँकिंग घेऊन कॉमर्सचा विद्यार्थी आहे. बँकिंग विषय होता, MCBCलाच होतो मी.
तर अशा पद्धतीने माझं पूर्ण शिक्षण झालं. शिक्षण घेत घेत असताना मी सामाजिक कार्य, नंतर आमचे एक आता त्यांनी उल्लेख केला की मी एक संस्थेचा चेअरमन आहे. खरी गोष्ट आहे, संस्था माझ्यामुळे चालते असं नाही आहे, मी माझा मी सांगत नाही, आपल्यामुळे चालते असं मी त्यांना प्रत्येकाला सहकार्याने सांगतो. आता मॅडम आहेत, उपाध्यक्ष मॅडम आमच्यासमोर बसलेले, पाटील मॅडम खजिनदार आहेत, बाकी आज कार्यकर्ते काय आले नाहीत, आज सोमवार आहे त्यामुळे वर्किंग डेज असल्यामुळे नाही आले. तर जी शिकण्याची जिद्द जी होती मला ती त्यातून मी हा माझं शिक्षण पूर्ण केलं. मला आपल्याकडनं संचालकांकडनं बरंच बरंच चांगलं ज्ञान बोध झालं. आता मगाशी मॅडम बोलल्या की शांत स्वभावाचे, मी शांत स्वभावाचा नाही, तुम्हाला माहीत आहे. हा, जे कधी असेल तर मी असं कधी उद्धट नाही बोलत कोणाला, पण जिथं जर नाहीच ऐकलं तर बाकी मग त्यांची शेंडी उपटल्याशिवाय मी काय काम करत नाही, हे तुम्हाला माहीत आहे. तरी शांत नाही बोलत हो, मी सांगितलं तुम्हाला. हा, स्पष्ट बोलतो. हा, स्पष्ट, माझं स्पष्ट म्हणणं असं की आपण तिथं भाडबीड नाही ठेवायचे, की आपण जे व्यक्तिमत्व जे दिलेलं आहे आणि मी ह्यांच्या सर्वांच्या तालमीत झाले. आता आपले अध्यक्ष जंजिरा विद्या मंडळाचे सुधाकर दांडेकर, मी त्यांना काल बोलवायला गेलो तर त्यांचे आजारी असल्यामुळे ते येऊ शकले नाही. मला बोलले तुम्ही कार्यक्रम करून घ्या, तर मी त्यांना विनंती केली या तुम्ही जेवणासाठी, तर बघू आले तर ठीक आहे. तर त्यांनी सुद्धा मला बरंच सहकार्य केलं. सर्वांच्या कृपेने मी इथे शिक्षक म्हणून झालो आलो आणि आल्यानंतर जे माझं जे काम होतं ते मी वक्तशीरपणे केलं. भले थोडं उशीर होत असेल, तिकडून BS More sir बघतात तुम्ही काय सांगता वक्तशीरपणे केलं, तुम्ही कधीच टायमामध्ये आलातच नाही, असून दे. पण आल्यानंतर हा त्यावेळेला STचा प्रॉब्लेम होता, गद्रे सर असताना STचा प्रॉब्लेम, मी रेवदंड्यावरून अपडाऊन करत होतो. मुलांसाठी, हा मुलांसाठी दोन्ही मुलं माझी, एक मुलगा ITN आहे, दुसरी आता 12वी सायन्स DY Patil कॉलेजला शिक्षण घेते ती, तिची पण इच्छा असेल त्याप्रमाणे त्यांनी आता ह्याला सर्वांची मेहनत आहे, त्याच्या सर्वांच्याला ईश्वराचे माझ्या पाठीशी आशीर्वाद आहेत. तसेच माझ्या इकडं कर्मचारी वर्गांमध्ये मॅनेजर आलेले आहेत, रुपाली कारभारी, नंतर सॉरी मॅडम लक्षात नाही मला, आंबोकर मॅडम आहेत, बाकी सर्व स्टाफ आहे. तर सर्वांचे तिकडं मनीष माही सर आलेले आहेत, तिकडं आहेत, सर्वांचं मी पुनश्च एकदा स्वागत करून आभारच मानतो असं नाही. हां, तर MCom करत करत असताना हे खरी गोष्ट आहे की शिक्षण आहे ना कधी पूर्ण सुरुवातीलाच करायचं. मी मुलांना सुद्धा सांगितलं, तुला तो जॉबला का जॉब सोड तू, किंवा तो BTech झाल्यानंतर MTech कर, 1-2 वर्षे जातील पण तुला पुढे त्याचा भविष्यामध्ये उपयोग होईल. आता अब्देव सर फार वर्षापूर्वी गेले, रिटायर झाले, त्यानंतर मी त्यांचे जवळजवळ मला वाटते 1988 पासून मी कॉलेज पूर्ण केलं. लक्षात घ्या, मी 88ला कॉलेज पूर्ण केलं होता BCom आणि 89ला माझ्याकडे दोनच मुलं शिकवले, फक्त दोनच. एक आपल्या मुरुडचं होतं आणि एक बोर्ली मांडल्याचं होतं, वामन चुनेकर आणि एक दिनेश मयेकर, दिलू त्याला बोलायचे. असे दोनच विद्यार्थी होते. त्यांनी विद्यार्थी एवढे मला आणून दिले, म्हणजे आले विद्यार्थी माझ्याकडे. मी आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारे माझी जाहिरात केली नाही, कुठल्या प्रकारे माझा क्लासचा बोर्ड लावला नाही. आता इथं बसलेले सर्व विद्यार्थीच आहेत, त्यांना माहीत आहे माझा स्वभाव कसा आहे तो. जे आहे ते स्ट्रेट फॉरवर्ड, जे आहे ते स्पष्ट बोलायचं, म्हणजे काय होईल ते, मग त्याची गणती नाही करायची आपण. तर हा जो माझा शिक्षण आणि ही माझी सेवा करण्याची मला मसाळ सरांच्या राज्यामध्ये आणि प्रमोद भाईरे आणि दादांच्या राज्यामध्ये सर्वांनी मला उपलब्ध संधी करून दिली. तसेच त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानायला पाहिजे, कारण तसं बघायला गेला तर त्यांनी मला घेतलं म्हणून मी शिकवलं, तरी माझा क्लासेस चालू होते. पण क्लासेस चालू असताना पण जो सर ही जी पदवी जी आहे, आता बघा तुम्हाला एक किस्सा सांगतो राणे सर, की आपला जो सर जो पाठीमागचा शब्द आहे हा केव्हाच पुसला जाणार नाही. बाकी जरी तुम्ही कलेक्टर असले, बरोबर आहे ना, किती हुद्देवार जरी असले तरी त्यांना नंतर आपण कलेक्टर किंवा तहसीलदार म्हणून आपण कधीच हाक नाही मारत, मारतो.